नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं Rudra Bolkar यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, जसं तुम्ही थंबनेलवरती बघितले त्याप्रमाणे सरकार एक प्रस्ताव सादर करणार आहे पीक कर्जासंदर्भात आणि कर्जमाफी संदर्भात. आता हा जो प्रस्ताव आहे मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्यांच्या संदर्भात आहे या संबंधित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती बघणार आहोत. बघा, संस्थात्मक पीक कर्ज प्रणाली बाहेरील आदिवासी शेतकरी बांधवांसाठी सर्वसमावेशक प्रस्ताव सादर करा, उपमुख्यमंत्री अजित पवार. दोन दिवसापूर्वी मंत्रिमंडळामध्ये अजित पवार यांनी एक बैठक घेतलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये अजित पवार यांनी कर्जमाफी संदर्भात माहिती दिलेली आहे. तर ती काय माहिती आहे, कोणत्या शेतकऱ्यांसंदर्भात आहे ते आपण बघूया. राज्यातील आदिवासी बांधवांच्या सर्वांगीण विकासासाठी, त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी राज्य शासनाच्या विविध योजना त्यांच्यापर्यंत प्रभावीपणे पोहोचवून त्याचा त्यांना लाभ द्यावा. वेगवेगळ्या कारणांमुळे संस्थात्मक पीक कर्ज प्रणालीच्या बाहेर राहिलेल्या राज्यातील नऊ हजार सहाशे अठ्ठ्याण्णव आदिवासी शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सर्वसमावेशक प्रस्ताव सादर करावा. आदिवासींच्या उन्नतीकरता काम करणाऱ्या आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्थांच्या सक्षमीकरणासाठी त्यांना गुणवत्तेनुसार वाढीव व्यवस्थापकीय अनुदान देण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज दिले. राज्यातील आदिवासी विकास कार्यकारी सहकारी संस्थांच्या विविध मागण्यांबाबत उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी त्यांच्या मंत्रालयातील समिती कक्षात बैठक घेतली. बैठकीस विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ, सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, दुरुस्त प्रणालीद्वारे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, सहकार विभागाचे अपर मुख्य सचिव अनुप कुमार, वित्त विभागाचे अप्पर मुख्य सचिव ओ पी गुप्ता, आदिवासी विभाग विभागाचे सचिव विजय वाघमारे आदी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री श्री पवार म्हणाले की काही किरकोळ आणि तांत्रिक कारणामुळे केंद्र सरकारची दोन हजार आठ मधील कर्जमाफी, राज्य शासनाची छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना दोन हजार सतरा आणि महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस या योजनांचे लाभ मिळण्यापासून वंचित राहिलेल्या आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्थांचे सदस्य असलेल्या आदिवासी शेतकऱ्यांना दिलासा देणे आवश्यक आहे. कर्जमाफी न झाल्यामुळे राज्यातील नऊ हजार सहाशे अठ्ठ्याण्णव आदिवासी बांधव दोन हजार आठ पासून संस्थात्मक पीक कर्जापासून वंचित आहेत. राज्य शासनाची कर्जमाफी करताना आदिवासी शेतकऱ्यांच्या मदतीसाठी आदिवासी विकास विभागाकडून निधी देण्यात आला होता. त्यातील काही निधी अखर्चित राहिला आहे. या सर्वांच्या साकल्याने विचार करून आदिवासी विकास विभाग, सहकार विभाग यांनी एकत्रितरित्या त्याबाबतचा सर्वसमावेशक प्रस्ताव सादर करावा अशी सूचना त्यांनी केली. आदिवासी विकास विभागांतर्गत कार्यरत असलेल्या आदिवासी विविध कार्यकारी सहकारी संस्थांमार्फत धान खरेदी, कर्ज वितरण आणि कर्ज वसुलीसारख्या बाबी पार पाडल्या.
त्यामुळे आदिवासी शेतकऱ्यांसाठी काम करणाऱ्या सहकारी संस्थांच्या कामाच्या गुणवत्तेनुसार त्यांचे वर्गीकरण करून त्यांना प्रोत्साहन द्यावे. वर्गीकरणानुसार या संस्थांना वाढीव व्यवस्थापकीय अनुदान देऊन त्यांचे बळकटीकरण करावे. अनुसूचित जमातीमधील व्यक्तींना शैक्षणिक व्यावसायिक कारणासाठी अर्थसहाय्य पुरवणाऱ्या शबरी आदिवासी वित्त व विकास महामंडळाकडील थकीत कर्जाबाबतही तोडगा काढण्याबाबतचा प्रस्ताव सादर करावा, असे निर्देश उपमुख्यमंत्री श्री पवार यांनी दिले. मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या लक्षात आलं असेल, जे आदिवासी शेतकरी आहे जे या कर्जापासून, ज्या कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहे, दोन हजार आठ, दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीस असे तीन वेळेस जी कर्जमाफी झालेली आहे, तिन्ही वेळेस जे शेतकरी वंचित राहिलेले आहे, अशा नऊ हजार सहाशे अठ्ठ्याण्णव जे शेतकरी आहेत मित्रांनो, या शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी असं अजित पवार यांनी सांगितलेलं आहे आणि त्या बाबतीतच प्रस्ताव सादर करण्याचे निर्देशसुद्धा त्यांनी अधिकाऱ्यांना दिलेले आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून असेच माहितीचे व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला बघता येईल. व्हिडिओ बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद मित्रांनो.